सोलापूर शहरातील स्वागत नगर परिसरात विजेच्या खांबावर काम करत असताना शॉक लागून वायरमनचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज समोर आली आहे. शरणाप्पा मल्लिनाथ माळी, वय 40, राहणार 13 मैल मंद्रुप सोलापूर असे मृत्यू झालेल्या वायरमनचं नाव आहे. तसंच त्यांचे सहकारी प्रवीण घोडके हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. स्वागत नगर परिसरात वीज दुरुस्तीचं काम सुरू असताना शरणाप्पा माळी हे खांबावर चढले असता अचानक त्यांना जोरदार शॉक बसला. विजेचा तडाखा इतका जबरदस्त होता की त्यांनी घटनास्थळीच प्राण सोडले. त्यांच्यासोबत असलेले प्रवीण घोडके देखील यात जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच शरणाप्पा माळी यांचा मृतदेह सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. या दुर्घटनेची माहिती मिळताच त्यांच्या कुटुंबियांनी आणि स्थानिक नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली. या घटनेनंतर पुन्हा एकदा वीज कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे.
मोहोळ तालुक्यातील कोरोली गाव असं आहे की त्या गावामध्ये पाणी हा एक अत्यंत बाब आहे की तिथं पाणी जास्त प्रमाणात मिळत नाही आणि तिथे सर्व कुटुंबातील लोक वायरमन कामासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जातात. साधारणतः 300, 400, 500, 600 पर्यंत त्यांना पगार दिलं जातं. हे कॉन्ट्रॅक्टर लोक जवळजवळ त्यांच्या नावाने 1,500-2,000 रुपये पगार उचलतात आणि त्यांची जे संरक्षण हा बाब आहे ते कधीच त्यांची काळजी घेत नाहीत. आज आमच्या गावामधला माळी नावाचा हा माझ्या घरातला माणूस आज मृत्युमुखी पडलेला आहे आणि माझा स्वतःचा आत्याचा मुलगा आज त्याच्या हाताला इजा बघितलं मी मार्कंडेय रुग्णालयात, इतका भयानक लागलेला आहे. कारण की हे कॉन्ट्रॅक्टर लोक फक्त पैशाच्या पाठीमागे लागलेले आहेत.